रुग्णांवरील शस्त्रक्रियांसाठी सीपीआरमध्ये उच्च तंत्रज्ञानयुक्त आधुनिक आणि सर्व सोयींनी युक्त 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर उभारण्यात आली आहेत. त्याशिवाय रक्ताच्या HIV आणि काविळीची चाचणी जलद गतीनं व्हावी यासाठी नॅट मशीन उपलब्ध करण्यात आलंय. या नव्या सुविधांचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला. सीपीआरच्या दुरुस्तीसह शेंडा पार्कमध्ये बांधण्यात येणाऱ्या 1100 बेडच्या हॉस्पिटलसाठी गेल्या वर्षभरात सुमारे 1000 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध केला, अशी माहिती नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयातील मुख्य शस्त्रक्रिया विभागात 7 मॉड्युलर ऑपरेशन थिएटर्स उभारण्यात आली आहेत. त्याशिवाय मध्यवर्ती निर्जंतुकीकरण विभागात CSD machine तसंच HIV आणि कावीळच्या विविध तपासण्या जलद गतीनं होण्यासाठी नॅट मशीनची उपलब्धता करण्यात आली आहे. त्याचा लोकार्पण सोहळा वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. गेल्या 20 वर्षात सीपीआरचा मोठ्या प्रमाणात विस्तार झालाय, पण पदनिर्मिती पूर्वी इतकीच आहेत. आता नवीन पदनिर्मितीची गरज असून वैद्यकीय मंत्र्यांनी त्यात लक्ष घालावं, 30 बेडचा अपघात विभाग करावा, अशी मागणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी प्रास्ताविकात केली. सीपीआरच्या इमारतीचं बांधकाम 1845 साली झालं होतं. ही इमारत आता हेरिटेजमध्ये असल्यानं विस्तारीकरणाला मर्यादा येत आहेत. त्यामुळं शेंडा पार्कमध्ये नवीन 1100 बेडचं अत्याधुनिक हॉस्पिटल उभारण्यात येणार आहे. त्याचा पायाभरणी शुभारंभ ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते होणार आहे. इमारत बांधकामासाठी टेंडर काढण्यात आलंय. लवकरच त्याला वर्क ऑर्डर दिली जाईल. सीपीआरमधील दुरुस्तीसह शेंडा पार्कमध्ये उभारण्यात येणाऱ्या नवीन हॉस्पिटलसाठी गेल्या वर्षभरात सुमारे 1000 कोटी रुपये उपलब्ध करू शकलो. शेंडा पार्कमध्ये लवकरच एक वैद्यकीय नगर उभं राहील, असं वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी सांगितलं.
आज या सीपीआरमध्ये 7 मॉड्युलर OT, त्यानंतर operation theatres, CSSD NAT machine याचा आपण लोकार्पण कार्यक्रम केला. आता मी सांगितलं तुम्हाला, ही माहिती आम्ही देतो आहे. जवळजवळ शेंडा पार्कमध्ये 1000 कोटी रुपये खर्च करून आपण 600 बेड सामान्य रुग्णासाठी, 250 बेड हे कॅन्सर आणि 250 बेड सुपर स्पेशल असे 1100 बेडचं आपण हॉस्पिटल नवीन उभारणी करतो आहे. कालच त्याचं टेंडर हे फायनल झालं. नागार्जुन म्हणून एक देशातल्या मोठ्या या कंपनीनं काम घेतलेलं आहे. मला वाटतं 2च दिवसात त्याची वर्क ऑर्डर दिली जाईल.
आणि देशाचे गृहमंत्री तथा सहकार मंत्री अमित शहा साहेब यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि ऑगस्टचा पहिला आठवड्यात किंवा दुसऱ्या आठवड्यात त्यांनी यायचं मान्य केलेलं आहे.
नवीन पदनिर्मितीबाबत आपण प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही नामदार मुश्रीफ यांनी दिली. सीपीआरच्या आवारातील अतिक्रमणं काढण्याबाबत लोकप्रतिनिधी प्रयत्न करतील, तसंच वैद्यकीय बिलाच्या फाईल्स लवकरात लवकर निर्गती करण्याच्या सूचना जिल्हा शल्यचिकित्सकांना दिल्या आहेत, असं नामदार हसन मुश्रीफ यांनी सांगितलं. सीपीआरमध्ये डॉक्टरांची टीम चांगल्या प्रकारे सेवा देत आहे. नामदार हसन मुश्रीफ यांच्या प्रयत्नांमुळे चांगल्या सुविधाही उपलब्ध होत आहेत. पण तालुक्यामध्ये मोठ्या हॉस्पिटलची कमतरता असून तिथं हॉस्पिटल उभारणी आणि चांगले डॉक्टर आणण्यासाठी नामदार मुश्रीफ यांनी प्रयत्न करावेत, अशी मागणी यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांनी केली. लोकार्पण सोहळ्याला जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, वैद्यकीय अधीक्षक Doctor Shishir Mirgunde, Doctor Girish Kamble, Doctor Ajit Lokare, Doctor Vasant Deshmukh यांच्यासह विभाग प्रमुख डॉक्टर आणि परिचारिका उपस्थित होत्या.